मिरज ग्रामीण पोलिसांकडून 9,16,000 रुपये किमतीचा गुटखा आणि सुगंधी तंबाखू साठा जप्त, चार जणांना अटक. तासगाव फाटा ते म्हैसाळ मार्गे कर्नाटकला बेकायदेशीर जात असलेला 9,16,000 रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा मिरज ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यातील पाच आरोपी विरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव फाटा ते म्हैसाळ मार्गाने मारुती ब्रिझा गाडी नंबर K 23 P 1727 यामधून बेकायदेशीरपणे महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला 9,16,200 रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखू कर्नाटकात घेऊन चाललेला असताना मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने तो पकडला. पोलिसांनी या प्रकरणी संशयित पंकज विलास माने वय 25 वर्ष, राहणार इंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, अक्षय वसंत माळी वय 28 वर्ष, राहणार इंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, दीपक शिवप्पा कांबळे वय 27 वर्ष, राहणार शिरगुपी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव आणि गिरणा गिडवाणी राहणार सांगली या चार जणांना अटक केली आहे. ग्रामीण पोलिसांनी पंकज माने याची कसून चौकशी केली असता त्यांनी त्याच्या ताब्यातील मारुती ब्रिझा गाडीत असलेला गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा हा सांगली येथील गणपती पेठमधील आकाश राजनंदानी यांच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले व संशयित आरोपी दीपक कांबळे व अक्षय माळे याच्या मदतीने हा साठा ब्रिझा कारमधून भरून तो इंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथे घेऊन जात असल्याचे त्यांनी कबुली दिली आहे. पोलिसांनी आकाश राजनंदानी याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्यातील गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा हा बिरमा गिडवाणी याच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी गिडवाणी यांच्या झुलेलाल स्टोअर्समध्ये जाऊन तेथे दुकानाची झाडाझडती घेतली असता दुकानात 68,000 रुपये किमतीचा विमल गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा मिळून आला. तो पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी बिरमा गिडवाणी याला देखील अटक केली आहे. याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव हे करीत आहेत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.